मला माहिती तुम्हाला काय पाहिजे. हा, आपण नंतर येऊ त्याच्यावर.
पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित.
कोणत्या घटनांमध्ये ते जास्त जाणवतं?
जातीयवाद पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं, अठ्ठ्याहत्तरला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडी फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक असे लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोला, मी बोलतो ना, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का?
सर, मराठा आरक्षणावर असं वाटतं.
मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला.
हा, तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा.
राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे तिखट, टोकदार, मुद्देसूद भाषण, अगदी स्पष्ट वक्ता म्हणून ओळखला जाणारा नेता. आज रोजी महाराष्ट्रात विरोधी पक्षाचा जर सगळ्यात मोठा जर चेहरा कोणता असं बनलेला असेल तर तो म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे यांचं प्रत्येक गोष्टीत नाव मोठ्या प्रमाणात समोर येत आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या प्रत्येक राजकीय अराजकीय गोष्टींवर राज ठाकरे यांचं मत ट्विटरवर असतंच असतं. पण सध्या पार्थ पवार यांच्या कंपनीमार्फत कथितरित्या कोरेगाव येथील जमिनीच्या खरेदी प्रकरणामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्या बाबतीत मात्र हे शांत आहे. खरं तर आश्चर्याची गोष्ट अशी की पार्थ पवार प्रकरणात राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे सगळेच ठाकरे अगदी शांत आहेत. प्रत्येक गोष्टीत, म्हणजे तुम्ही प्रत्येक राजकीय असो अराजकीय असो, अशा गोष्टीत आपलं एक्सपर्ट मत देणारे राज ठाकरे या प्रकरणात अगदी शांत. त्यांचं ट्विटर हँडल मी स्वतः चेक केलं आणि हे चेक केल्यानंतर असं दिसून आलं की त्यांनी या विषयावर काहीही बोललेलं नाहीये. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ करणारी ही घटना छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येक पक्षाचा नेता, सरकारी पक्षातील असो विपक्षातील असो, सगळेच प्रत्येक जणाला ह्या विषयात बोलायचं आहे आणि तो बोलतोय देखील. मात्र या प्रकरणात सोयीस्करपणे शांत राहण्याचा निर्णय राज ठाकरे यांनी घेतल्याचा दिसतोय. अठराशे कोटींच्या या व्यवहारात आणि स्टॅम्प ड्युटी माफीच्या या घोटाळ्यामध्ये शांत राहणं यामागे राज ठाकरे यांचं एक मोठं राजकारण आहे आणि हेच राजकारण मी आज आपल्या समोर एक्सपोज करणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर प्रकरण पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीने कोरेगाव येथील चाळीस एकर सरकारी जमीन सर्वसाधारणपणे तीनशे कोटी रुपयाला घेतली. या जमिनीचा बाजार मूल्य साधारणपणे अठराशे कोटी इतकं सांगितलं जात आहे आणि या तीनशे कोटीच्या व्यवहारालाही जे गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन किंवा मार्केट व्हॅल्युएशन प्रमाणे स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे, तर ही स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली आणि कोट्यावधीच्या या ट्रान्झॅक्शनला फक्त पाचशे रुपयाची इतकी स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली. हे प्रकरण उबाठा गटाचे अंबादास दानवे यांनी ज्यावेळेस ट्विट केलं त्यानंतर चर्चेत आलं आणि मोठ्या प्रमाणात यावरती आवाज उठल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले. या पूर्ण प्रकरणामध्ये पार्थ पवार यांच्या कंपनीवर त्यांचे पार्टनर दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी यांच्यावर आरोप झालेले आहेत. आणि इतकंच नाही तर या प्रकरणाशी संबंधित एक महसूल अधिकारी तहसीलदार देखील निलंबित झालेले आहे आणि या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी देखील चालू आहे. या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने मी सांगितलं की प्रत्येक जण बोलतोय, पण मजेची गोष्ट अशी, या प्रकरणामध्ये खरं तर महाविकास आघाडीच्या समर्थकांची मोठी गोची झालेली आहे. सकाळी जे समर्थक या प्रकरणामध्ये पार्थ पवारला वाचवण्याचा भाजपा कसा प्रयत्न करते हे सांगण्याचा प्रयत्न करतात, तर हेच समर्थक संध्याकाळी कसं पार्थ पवारला भाजपाने या प्रकरणात गुंतवलं, म्हणजे त्यांना सकाळच्या भूमिकेचा संध्याकाळी विसर पडतोय, अशा प्रकारची काहीशी गोष्ट सोशल मीडियावरती चालू आहे. पण या प्रकरणामध्ये रोहित पवार यांच्यावर त्यांच्या कुटुंबियांनी मात्र व्यवस्थित पूर्ण भरोसा दाखवलेला आहे. अजित पवार म्हणतात या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही. शरद पवार म्हणतात की राजकारण वेगळं पाहिजे, कुटुंबातील गोष्टी वेगळ्या पाहिजेत. आणि पार्थ पवार यांच्या आत्या सुप्रिया सुळे यांनी तर त्यांना पार्थ पवारला या प्रकरणात क्लीन चिटच दिली. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की पार्थ पवार असं काही करू शकेल याच्यावर त्यांचा विश्वासच नाहीये.
पवारांना वाचवण्याकरिता तहसीलदाराचं निलंबन केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही पण ताई
त्यांचा बळी दिला जातोय का?
नाही नाही, कसं काय पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. हे महाराष्ट्र सरकारचा इंटरनल इश्यू आहे, पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. याचं कारण असं, पार्थ पवारांनी त्यांना जे प्रश्न पाठवले आहेत ते म्हणले की माझी लीगल टीम त्याचं उत्तर देईल, जे बरोबर आहे. पण एकीकडे महाराष्ट्र सरकार आपल्याला सगळ्यांना कन्फ्युज करतंय. महाराष्ट्र सरकारचं पहिलं स्टेटमेंट काय आलं की जमिनीचा व्यवहार होऊ शकत नाही. मान्य, तुमच्या चॅनलवर पाहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला बाय सिरियल सांगते. जर व्यवहारच होऊ शकत नाही तर स्टॅम्प ड्युटीची नोटीस कशी काय आली? आणि मग किती नक्की, त्याच्यात पण तफावत आहे. तहसीलदाराला का तुम्ही काढला जेव्हा तहसीलदार म्हणतोय की मी नाहीच सही केली? मग नक्की गोलमाल है भैया, कुछ दाल में कुछ बडा काला है. आणि हे सगळं महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे.
ताई, याचं खरेदी खत आलेलं आहे.
ताई पण या सगळ्यामध्ये प्रथमदर्शनी एक गोष्ट दिसते की पार्थ पवार हे त्यात लाभधारक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दिसतात, त्यांचे पार्टनर लाभधारक आहेत. अजित पवारांचे ते पुत्र आहेत, अजित पवार त्या कमिटीवर असतात जिथे नोंदणी शुल्क माफीविषयीचा निर्णय होतो. मग असं सगळं असताना सुद्धा पार्थ पवार किंवा अजित पवार दोषी कसे नाही?
नाही, मी पार्थ पवारांबद्दल बोलते, कारण का पार्थ पवार राजकारणात नाहीत आणि मी फक्त पार्थ पवार, कारण हे बघा अजित पवार आज सरकारमध्येच आहे, त्याच्यामुळे देवेंद्रजी, अजित पवार, शिंदे साहेब जे कोणी सत्तेमध्ये आहे ते एक गव्हर्नमेंट म्हणून आपण एक युनिट म्हणून बघूया आपण. त्याच्यामुळे या युनिटनी उत्तरं दिलं पाहिजे. कारण का तुमच्या चॅनलवर मला कुठून स्टोरी माहिती आहे, तुमच्या चॅनल पासून.
त्याच्यामुळे तुमच्या चॅनलमध्ये जे जे दिवसभरात मी पाहिलंय, काल रात्री नाही, मी आज सकाळपासून ही स्टोरी पाहिली आहे, कारण का मला कोणीतरी ती पाठवली तुमच्याच पैकी एका पत्रकाराने.
आणि झालेल्या प्रकारामुळे एक गोष्ट मात्र क्लिअर होते की पवार कुटुंब भलेही एकामेकांच्या विरोधात अक्षरशः पक्ष आणि संघटना घेऊन जरी लढत असेल, ज्या वेळेसही पवार कुटुंबियावर जर काही बालंट आलं, संकट आलं, तर मात्र पवार कुटुंबीय एकत्र आहे. आपला पक्ष वेगळा असू द्या, आपली संघटना वेगळी असू द्या, मुद्दा वेगळा असू द्या, काही जरी असलं तरीही संकटात मात्र पवार कुटुंबीय एकमेकांच्या सोबत असल्याचं या निमित्तानं क्लिअर झालं. पण आपला मुद्दा आजचा हा नाहीये, आपला मुद्दा मूळ मुद्दा वेगळा आहे. महाराष्ट्रात एवढं मोठं सोशल मीडियावर, न्यूज मीडियावर वादळ घोंगावत असताना प्रत्येक गोष्टीचे एक्सपर्ट एक्सपर्ट कमेंट देणारे राज ठाकरे मात्र शांत का, हा आपला प्रश्न आहे. बघा, एकीकडे एरवी सगळ्याच विषयांवर धम्म बसणारी, ढीम पडलेली, स्वस्थ बसलेली काँग्रेस या विषयात मात्र तावा तावानं लढतीये. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे देखील त्यांना ट्विटरवर नसणारे फॉलोइंग घेऊन लढा देत आहे. आणि दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे गप्प. ते गप्प यासाठी आहे कारण यामागं मोठं राजकारण आहे आणि हे राजकारण आहे महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्याचं. आता तुम्ही म्हणाल की महाविकास आघाडी आणि पार्थ पवार यांचा संबंध काय? पार्थ पवार तर अजित पवार यांचे पुत्र आणि अजित पवार हे महाविकास आघाडीमध्ये नाही. पण जसं मी आता एक्सप्लेन केलेलं की काही जरी झालं संकटाच्या काळात पवार कुटुंबीय एक असतं. एकीकडे या विषयामध्ये सरकारला दोषी धरत आहेत. सुप्रिया सुळे यांचं जसं मी आता स्टेटमेंट दाखवलं आपल्याला की सरकार दोषी आहे पण पार्थ पवार मात्र दोषी नाहीयेत. याच सुप्रिया सुळे, शरद पवार आणि रोहित पवार महाविकास आघाडीचे आधारस्तंभ आहेत, मेन पिलर्स आहेत. आणि जर राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये प्रवेश पाहिजे असेल तर सुप्रिया सुळे शरद पवार यांना दुखावून चालणार नाही हे त्यांना फार चांगल्यापैकी माहिती आहे. जर पवार कुटुंबीय, मग ते अजित पवार असो, शरद पवार असो, रोहित पवार असो किंवा सुप्रियाताई सुळे असो, यांची जर नाराजी झाली आणि त्यांची नाराजी जर त्यांच्या विरोधात आली, आधीच काँग्रेसमधून राज ठाकरे यांना मोठ्या प्रमाणात विरोध आहे. हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः म्हणतात की त्यांना नवीन भिडूची गरज नाही आणि त्यातून आणखीन राष्ट्रवादीचा विरोध ओढून घेऊन पक्षाला म्हणजे मनसे पक्षाला महाविकास आघाडीचे दरवाजे बंद करण्याचा हा प्रकार होईल आणि हे होऊ नये म्हणून राज ठाकरे शांत आहेत. मोठं राजकारण आहे, समजून घ्या. बघा, फक्त उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाऊन महानगरपालिका जिंकता येईल असं चित्र आता राहिलेलं नाहीये. बाळासाहेबांच्या शिवसेनेचा मूळ मतदार हा मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेला आहे आणि मागील विधानसभेच्या निवडणुकीने हे क्लिअर क्लिअर दाखवून दिलेलं आहे.
आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्या मतांवर किंवा मराठीच्या मुद्द्यावर जो संघर्ष जो चालू आहे त्यांच्या मतावर महानगरपालिका, मुंबईची महानगरपालिका हातात येणार नाही हे राज ठाकरे चांगल्या प्रकारे जाणतात आणि त्यासाठी त्यांना मदत हवी आहे महाविकास आघाडीची. भले त्यांचं महाविकास आघाडीतील नेत्यांसोबत त्यांचं जमत नसेल, सगळ्या गोष्टी असतील, पण आज रोजी त्यांना महाविकास आघाडीची गरज आहे, महाविकास आघाडीच्या मतदारांची गरज आहे. मोठं राजकारण आहे हे. राजकारण असं आहे की मागच्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करून राज ठाकरे यांनी शिवसेनेसोबत जाण्याचे दरवाजे बंद केलेले आहेत. वोट चोरीच्या मुद्द्यावर राहुल गांधींचा पक्ष घेऊन ज्या पद्धतीने ते महायुती आणि बीजेपीवर ज्याप्रमाणे हल्ले करतायत, आक्रमण करतायत, तर भाजपासोबतचे देखील त्यांचे दरवाजे आता बंद झालेले आहेत. अजित पवार त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्न राहत नाही. नुसता उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करून त्यांचा उद्देश सफल होत नाही आणि त्यामुळे बाबाही गेले आणि दशम्याही गेल्या असं होऊ नये म्हणून राज ठाकरे या विषयावरती सध्या शांत आहेत. ते फक्त लांबून लक्ष देऊन आहेत शांतपणे या विषयावर विनाकारण. बघा, या विषयात बोलून काही फायदा होणार नाहीये, त्यांनाही माहिती. त्यामुळे जर बोलून काही फायदा होत नसेल तर न बोलता शांत राहणं, न बोलता नुकसान न करून घेणं हे न समजणे इतके राज ठाकरे दुधखुळे नाहीत. पक्षापक्षांचं राजकारण आहे, मोठ्या लेवलचं राजकारण आहे, पण या निमित्तानं वरच्या लेवलचं राजकारण कसं चालतं हे आपण पाहिलं पाहिजे. कारण वरच्या लेवलचे नेते एकामेकांच्या विरोधात लढतात आणि कधी एक होतील हे सांगता येणार नाही. पण खालच्या लेवलवर आपल्यासारख्या सर्वसामान्य मात्र आपल्याच लोकांसोबत, ज्यांच्यासोबत आपण बसतो उठतो, पण विचारधारेमध्ये फरक असल्यामुळे एकामेकांशी मतभेद करून घेतो आणि मनभेदही करून घेतो. मोठ्या पक्षाचे नेते गरज पडल्यानंतर किंवा आपल्या जवळची जर मंडळी असतील तर त्यांना जवळच्या लोकांना क्लीन चिट देऊन मोकळे देखील होतात. पक्षाचा छोटा कार्यकर्ता मात्र आपल्या सोबतच्या माणसासोबत वैर पत्करून लढत राहतो, भांडत राहतो. रोजच्या बसणाऱ्या उठणाऱ्या लोकांसोबत आपण किती मतभेद ठेवायचे, किती मनभेद ठेवायचे याचा विचार आपणच केला पाहिजे. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा, जुने असेल तर membership घ्या. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.